मित्रांनो नमस्कार. मी Dnyanesh Wakudkar. Rashtra Maharashtraच्या या नव्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका अगदी 1-2 महिन्याच्या टाइम टेबलवरती आलेल्या आहेत. एप्रिल मे महिन्यामध्ये नवी संसद, एप्रिल मे मध्ये नव्या संसदेच्या निवडणुका एप्रिल मे महिन्यामध्ये होतील. त्यानंतर मे महिन्यामध्येच नवं सरकार येईल. देशाचं सरकार देशाचं भवितव्य निश्चित करणारं हे सरकार असेल. आणि या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी असो की NDA असो, म्हणजे मोदी शहा यांच्या नेतृत्वातली आणि ज्यांच्यामुळे सारा देश दहशतीमध्ये आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे, अशी ती NDA आघाडी आणि इंडिया आघाडी वेगळी काँग्रेसच्या नेतृत्वातली. या सगळ्या वेगवेगळ्या घडामोडी, फोडाफोडी हे सगळं सुरू आहे. मोदी शहा यांचं राजकारण जे फोडाफोडीचं आहे ते अखंड सुरूच आहे. ते 24च्या या निवडणुकीपर्यंत राहणार. त्यानंतर काय जनता काय निर्णय देते त्याप्रमाणे पुढे काय व्हायचं या देशाचं ते होईल. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आपण काल परवापासून, कालपासून किंवा आजही काही महत्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. एक याच महिन्यामध्ये आपल्या बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जी गडबड केली आणि तेजस्वी यादव ज्या पद्धतीनं खंबीरपणे मात्र त्यांच्याशी लढतो आहे, त्यातून बिहारला एक महत्वाचं युवक नेतृत्व मिळालेलं आहे. आणि राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या दोघांची युती तिथे घट्ट आहे. पुढचा लढा भाजपाच्या विरोधामध्ये, मोदी शहा यांच्या विरोधामध्ये, लोकशाही विरोधी शक्तींच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं बिहारमध्ये राहुल गांधी आणि तेजस्वी यादव मिळून लढतायत, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. कालच एक महत्वाची घटना अशी घडली पुन्हा की उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादव आणि काँग्रेस, म्हणजे अखिलेश यादव आणि त्यांच्यासोबत राहुल गांधी या दोन युवकांची पुन्हा नवी आघाडी तिथे झालेली आहे. हे महत्वाचं, हे लक्षात घ्या. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांचे जागा वाटप सुद्धा झालेलं आहे. जागा वाटप सुद्धा झालेलं आहे. अजय चौधरी NDA कडे पळण्यासाठी प्रयत्न करत होते, पण पुन्हा त्यांच्यामध्ये जरा थोडीशी काहीतरी चलबिचल झालेली आहे. असो, त्यांना जाऊ द्या त्यांना. पण महत्वाची गोष्ट, त्यांच्यासोबत रावण म्हणून जे आहेत ते सुद्धा म्हणजे तरुण आहेत आणि तेही या आघाडीमध्ये आहेत. म्हणजे अखिलेश यादव, राहुल गांधी आणि रावण म्हणून जे स्वतःला रावण असं या टोपण नावानं ते हे करतात, तर ते सुद्धा तरुण नेते आहेत आणि या तीन तरुणांची तिथे युती झालेली आहे. आता उत्तर प्रदेशामध्ये 80 जागा आहेत, बिहारमध्ये 42 जागा आहेत आणि तिसरं मोठं राष्ट्र हे राज्य हे आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये 48 जागा, 48 जागा, 42 जागा, म्हणजे समजा ह्या झाल्या 90 जागा ह्या झाल्या आणि 80 170 जागांचा जो निकाल, 170 जागा लोकसभेच्या. आणि मग आता प्रश्न असा, महाराष्ट्राचं राजकारण आपण जर विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढा धिंगाणा झालेला आहे, एवढी तोडफोड झालेली आहे की जे 2014च्या निवडणुकीमध्ये, 19च्या निवडणुकीमध्ये आधी सुद्धा तशीच झाली होती. 19च्या निवडणुकीच्या आधी तशीच झाली होती तोडफोड आणि त्यावेळी त्यांना वाटत होतं की काँग्रेसला 14लाही फार घोळ झाला होता, पण 19ला फार तोडफोड झाली. पण तरी सुद्धा सरकार मात्र आलं महाविकास आघाडीचं, म्हणजे भाजपाचं सरकार आलं नाही. आता महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये आपण विचार करूया की शिवसेना तोडली भाजपवाल्यांनी, ते कशाच्या भरोश्यावर तोडली आपल्याला माहित आहे. Blackmailing, ED, CBI, income tax अशा प्रकारचे सगळ्या दुरुपयोग, या यंत्रणांचा दुरुपयोग करून शिवसेना फोडली. त्यानंतर राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. आणि त्यामुळे काय झालं की आता आघाडीमध्ये त्यांच्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेनेचा आपला एकनाथ शिंदेचा गट आहे आणि राष्ट्रवादीचा अजितदादा पवारांचा गट आहे. आता निवडणूक आयोगानं आणि काही ठिकाणी बरोबर मॅनेज करून राज्य आपल्या त्याला काय म्हणू आपण अध्यक्षांना, विधानसभेच्या सभापतींना, अध्यक्षांना मॅनेज करून त्यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूनच निकाल दिला आणि ते सगळं आपल्याला माहिती आहे स्पष्ट काय त्यांनी भानगडी केली आहे, सगळं नव्यानं सांगण्याची गरज नाही, दिला आणि त्यांचेच पक्ष अधिकृत आहे, चिन्ह सुद्धा त्यांनाच दिलेलं आहे. पण जनतेची सहानुभूती मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे शिवसेनेच्या बाबतीत आणि शरद पवारांच्या बाजूने आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये. हे झालं. आता यांची फाटाफूट वेगळी, यांच्या आघाड्या वेगळ्या, युत्या वेगळ्या, हे सगळं ठीक आहे, मान्य आहे. आता दुर्दैवानं ते सगळं अत्यंत टोकाला गेलेलं आहे, हे सगळं अत्यंत त्याला गलिच्छ प्रकरण म्हणूया, लाजीरवाणं प्रकरण, खरं म्हणजे संतापजनक प्रकरण या सगळ्या पक्षामध्ये हे सगळं सुरू आहे. पण महत्वाचा मुद्दा याच्यानंतरचा आहे. माझा मुद्दा असा आहे की हे सगळं आहे, यातला कोण येतो? भाजपा यायला नको सत्तेमध्ये, हे जनतेची इच्छा आहे, कारण यांची विकृती, यांची दादागिरी, यांची दंडेली, यांचे सरळ आता शेतकऱ्यांच्या वरती कशा पद्धतीने त्यांनी अत्याचार केले, गोळ्या घालत आहेत ते सरळ सरळ, अश्रुधूर सोडत आहेत वरून. म्हणजे हा जो सगळा प्रकार आहे अत्यंत अमानुष असा प्रकार आहे. शत्रू राष्ट्र सुद्धा अशा पद्धतीने करणार नाही या स्टेजला, अशा खालच्या अवस्थे, खालच्या स्टेजला भाजपाचं राजकारण गेलेलं आहे, मोदी शहांचं राजकारण गेलेलं आहे. आता महत्वाचं, तरी आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा जेव्हा विचार करतो, युपी आणि बिहारचं राजकारण ते लोक पाहायला समर्थ आहेत. आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करताना एकनाथ शिंदेच्याकडे कोणता कार्यक्रम आहे, समजा त्यांचा वेगळा पक्ष झाला तो टेक्निकल मुद्दा सोडून द्या, उद्धव ठाकरेचा पक्ष खरा की एकनाथ शिंदेचा पक्ष खरा, चोर कोण, दरोडेखोर, असली मालक कोण, हे सगळं जाऊ द्या, आपण त्या भानगडीत पडू नये. अजितदादाच्या बाबतीतही तेच आहे, लोकांना माहित आहे कोणी पक्ष उभा केला, कोणी डल्ला मारला, कोणी डाका टाकला, कोणी विश्वासघात केला, जे काय असेल ते जाऊ द्या, त्यांच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंच्याकडे कोणता कार्यक्रम आहे, तर काही नाही, हिंदुत्व म्हणतात, बाकी काय.
हिंदुत्वाच्या पलीकडे त्यांची गाडी जायला तयार नाही. ते आता बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वापेक्षा वेगळ्या प्रकारची शिवसेना आपल्याला दिसते. म्हणजे आता तशी आक्रमक किंवा तशी दंडेली करणारी शिवसेना नाही, स्वरूप बदललेलं आहे, म्हणजे सौम्य झालेली आहे, सर्वसमावेशकता तिच्यामध्ये हळूहळू येते आहे, याबद्दल वाद नाही. पण अजूनही ते प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारावर चालतात वगैरे अशा भ्रमात कुणी राहू नये आणि ते चालणारही नाही आहे, ते पेलणारं प्रकरण नाही आहे. तसंही प्रबोधनकार ठाकरेंचे विचार म्हणजे बाबा एकदम त्यांच्या विचाराप्रमाणे चालून काही फार एकदम महाराष्ट्राचा कायाकल्प होईल असं वगैरे अशा कोणत्याही भ्रमात आपण राहू नये. आपल्याला सर्वसमावेशक अशी आणि विकासात्मक अशा कार्यक्रमाची संगत घेऊनच, कार्यक्रम आपल्या सोबत घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल, त्याच्याशिवाय कोणाला काही करता येणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा जो विचार केला तर महत्वाची गोष्ट अशी आहे की मग उद्धव ठाकरेंच्याकडे कुठला कार्यक्रम नाहीच, ठीक आहे. एकनाथ शिंदे तर काय म्हणतात, आम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे घेऊन जायचा आहे. त्यांना विचारा बरं, बाळासाहेब ठाकरेंचा विचार म्हणजे काय, बाळासाहेबांचं हिंदुत्व म्हणजे काय? बाळासाहेबांच्या हिंदुत्वाची व्याख्या उद्धव ठाकरे वेगळी सांगतात आणि आपले राज ठाकरे पुन्हा वेगळं सांगतात आणि एकनाथ शिंदे वेगळं सांगतात. म्हणजे यांच्याकडे विचार नावाचा प्रकारच नाही आहे. उद्धव ठाकरेंनी जी काही राजीनामा वगैरे देऊन ज्या गोष्टी केल्या त्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झालेली आहे. ते कोरोनाच्या काळातही त्यांनी फार चांगल्या तऱ्हेने काम केलं अशी लोकांची भावना आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. एकनाथ शिंदेच्याबद्दल सहानुभूती असण्याचं कारणच नाही आहे. पण यांच्याकडे कार्यक्रम काय, तर शिवसेनेकडे कार्यक्रम नाही, म्हणजे उद्धव ठाकरेकडे कार्यक्रम नाही, एकनाथ शिंदेकडे कार्यक्रम तर काय, विचार करण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे काय हेच कळत नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडून फारशी अपेक्षा करताच येत नाही. त्यांनी ते डल्ला मारण्याच्या पलीकडे पळवला, एकाचा ऑटो दुसऱ्यानं पळवून नेला समजा, तर ते जाऊ द्या, तशासारखा तो प्रकार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पक्ष आहे अजित पवारांचा, अजित पवारांच्याकडे कुठला कार्यक्रम आहे? अजित पवारांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नाही हे आपल्याला माहिती आहे. आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड, भाजपाने काय काय म्हटलं, त्यांच्या नावावरचे घोटाळे, त्यांनी काय काय केलं, त्यांची बोलण्याची भाषा कशा पद्धतीनं बोलतात, कशा पद्धतीनं वागतात, ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये चांगले आहेत असं लोक म्हणतात, मला माहिती नाही, पण त्यांचा तसा थोडाफार दरारा आहे. पण एकंदरीत विकासाचे कार्यक्रम कोणते, तर तो त्यांच्याही बसचा रोग नाही. अजित पवारांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांना असे राष्ट्रीय म्हणजे विकासात्मक कार्यक्रम वगैरे अजित पवारांना किंवा सामाजिक भान आणि सामाजिक समता वगैरे वगैरे, सामाजिक न्याय ह्या गोष्टी तर अजित पवारांना दूर दूरही माहीत नसतील. एकनाथ शिंदेचा तर तो विषयच नाही आहे. मग शिवसेनेकडे कार्यक्रम नाही, मूळ शिवसेनेकडे कार्यक्रम नाही विकासाचा, ह्या ज्या पळवलेल्या शिवसेनेकडे कार्यक्रम नाही, अजित पवारांच्याकडे कार्यक्रम नाही, शरद पवारांच्याकडे थोडेफार शेतकऱ्यांच्या बद्दलचे आहे होते, काही विकासात्मक कार्यक्रम होते, त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल नाकारता येणार नाही. पण तरी सुद्धा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे वादळ निर्माण झालं, महाराष्ट्रामध्ये जे वाद निर्माण झाले, अत्यंत स्फोटक अशी परिस्थिती झाली. जरांगे यांच्या नावानं ते स्वतःला पाटीलही म्हणतात, इकडे कुणबी म्हणतात, ओबीसी म्हणतात ना, ते काय बोलतील केव्हा काही त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही. हे म्हणजे अण्णा हजारेच्या आंदोलनाची दुसरी आवृत्ती आहे. अण्णा हजारेच्या आजूबाजूला निदान ते कुणाचं ऐकत नसले किंवा त्यांना फारसं काही कळत नसलं अण्णा हजारेंना, तरी त्यावेळेस त्यांच्या अवतीभोवती बरीच विद्वान मंडळी होती. इथे तर विद्वान काय कोणाचे काय, ते तुकाराम महाराजांनाच ते आम्ही म्हणजे काय अपमानास्पद बोलतात, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना अतिशय खालच्या भाषेमध्ये बोलतात. जरांगेंच्या एकंदरीत त्याच्यावरूनच ती पातळी लक्षात यावी. त्यांचे भक्त आहेत ते जाऊ द्या, तो भक्त तर आता अलीकडे कोणाला मोदीलाही जर मिळू शकतात, जर गोडसेला भक्त मिळू शकतात, एखाद्या डाकूला भक्त मिळतात आणि एखाद्या विचारवंताला भक्त मिळणं तर कठीण आहे. विचारवंताचे भक्त असायलाच नको, त्याबद्दल वाद नाही. विवेकी सहकारी असावेत फक्त. आणि त्यामुळे म्हणजे यांच्याकडे, शरद पवारांच्याकडे मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जो घोळ निर्माण झाला, हा घोळ कसा निस्तरायचा? एकनाथ शिंदेच्या बसची बात नाही, फडणवीसांच्या बसची बातच नाही आहे. फडणवीसांनी नुसता घोळा घोळ करून सत्तेच्या आधारावरती कुठलं तरी अधिवेशन करायचं, कुठेतरी ठराव पास करून घ्यायचा. ओबीसी मधले जे ओबीसीचे जे नेते आहेत ना भाजपामध्ये, ते लाचार आहेत, लाचार आहेत, ते पायसाटू आहेत. त्यांना इकडे काही मिळत नव्हतं, सत्ता मिळावी म्हणून त्यांनी काय काय त्यांच्या चड्ड्या धुवून देत असतील, काय काय धुवून देत असतील, ज्यांचं ते त्यांच्या अंधारामध्ये काय करत असतील हे ओबीसीचे नेते काही पता नाही. पण या निमित्तानं, मराठा आरक्षणाच्या निमित्तानं ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समाजाच्या मनामध्ये मोठी अढी निर्माण झाली. मराठा समाजाचं आणि ओबीसीचं म्हणजे कुणबी समाजाचं एकीकरण जे थोडंसं होतं आधी, तर आता ओबीसी म्हणजेच कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये आणि इतर ओबीसी मध्ये सुद्धा, म्हणजे कुणबी आणि इतर ओबीसी मध्ये मराठा समाजाच्या बाबतीमध्ये मोठी दरी निर्माण झाली, मोठी दुराव्याची भावना निर्माण झाली. कारण मराठा ट्रोल्स कंपनींनी, जरांगेच्या ज्या काही अर्धवट लोकांनी ज्या शिवीगाळ केली या निमित्तानं, जी शिवीगाळ केली, आया बहिणीवरून शिव्या दिल्या, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचं वातावरण अतिशय अतिशय दूषित झालं. कधी नव्हतं एवढं दूषित झालं. आणि म्हणून आता महत्वाचा मुद्दा असा, हे राजकारण असंच चालू द्यायचं का? काँग्रेसचं कसं आहे की काँग्रेस तशी आता सर्वसमावेशक आहे, याच्याबद्दल वाद नाही, पण त्यांच्याकडे असं दूरदर्शी नेतृत्व असं नाही. नाना पटोलेंच्या विरोधामध्ये मराठा नेते लागलेले आहेत, अशोक चव्हाण पळाले आताच, या सगळ्या गोष्टी आहेत. आणखी मराठा नेते, कारण हे नाना पटोले ओबीसी आहेत, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, चांगले धडाडीचे आहेत, आणि त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कटकारस्थान करणं आणि त्यांना बदनाम करणं हे नाना पटोलेंच्या मागे आहेत सुरू. पण असो, तो त्यांचा प्रश्न आहे. माझा प्रश्न असा आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा, ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा सोडवायचा असेल तर नव्यानं विचार करावा लागेल. आता ज्या पद्धतीनं तमाशे सुरू आहेत त्या पद्धतीनं हा मुद्दा सुटणारा नाही, या पद्धतीनं हा सुटू शकत नाही. आणि म्हणून महत्वाची गोष्ट अशी आहे की आमची लोकजागरची भूमिका अशी आहे की बाबा तुम्ही काय करा की सगळ्यांची जनगणना करून टाका, सगळ्यांची जातीनिहाय जनगणना करा आणि जातीच्या संख्येमध्ये आरक्षण देऊन टाका. मराठ्यांना मराठाच म्हणू द्या ना, ज्यांच्या मनामध्ये नाही आहे ते कुणबी नाही आहे असं त्यांना वाटते, पण आरक्षणासाठी या काही लोकांच्या याच्यामध्ये येऊन, चक्करमध्ये येऊन ते आपले काहीतरी करत आहेत, पण त्यांना मराठा म्हणूनच राहायचं आहे, त्यांना मराठा म्हणून राहू द्या, कुणब्यांना कुणबी म्हणून राहू द्या, तेल्यांना तेली म्हणून राहू द्या ना, जर त्यांची इच्छा तशी असेल तर राहू द्या. खरं म्हणजे जाती संपवायच्या वगैरे हे सगळं बोलायला फार सोपं आहे, पण ते इतक्यात नाही आहे आणि त्याचे प्रयत्न करणं हे ओके. पण महत्वाची गोष्ट अशी की म्हणून आरक्षणाचा मुद्दा हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आणि म्हणून सर्वांची जातीनिहाय जनगणना करायची आणि आरक्षण जातीच्या प्रमाणामध्ये आरक्षण देऊन टाकणं हा एकमेव मार्ग आहे, सोल्युशन एकमेव आहे. याच्यासाठी अर्थात संसदेमध्ये करावं लागेल हे सगळं, तो भाग वेगळा आहे. पण आरक्षणाचा मुद्दा असा सुटू शकतो, धर्माच्या नावावरती भाजपानं जे देशामध्ये दंगे आणि आता ज्या पद्धतीनं देश जाळपोळ करण्याचं सुरू केलेलं आहे, महाराष्ट्राचा बिहार म्हणा करण्याचा प्रयत्न करत होते ते, त्याला जर शह द्यायचा असेल तर माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात हा एक नवा कार्यक्रम घेऊन आपल्याला जावा लागेल. आणि ते लोकजागरण ते ठरवलेलं आहे. आता मी लवकरच अखिल भारतीय पातळीवरती लोकजागरची समतावादी हिंदू धर्म परिषद अखिल भारतीय पातळीवर घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मागेच घेणार होतो पण ते थोडं कारणासाठी लांबलं, आता त्या संदर्भात सुरू आहे. महत्वाची गोष्ट की धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला एक निश्चित भूमिका घ्यावी लागेल, तर ती कोणत्याही धर्माचा विरोध न करता किंवा माझा धर्म मोठा माझा महापुरुष मोठा म्हणून उगीच नाचायचं आणि कृती मात्र त्यांच्या वागणुकीप्रमाणे शिकवणीप्रमाणे करायची नाही, असल्या फालतू गोष्टी करण्यापेक्षा माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात हा एक कार्यक्रम घ्यावा लागेल. आरक्षणाच्या संदर्भामध्ये जातनिहाय जनगणना करून प्रत्येकाला जातीच्या प्रमाणामध्ये आरक्षण द्यावं लागेल, तिथे कुणाचंही ऑब्जेक्शन असणार नाही. दुसरी गोष्ट उद्योगाच्या संदर्भात करावी लागेल आपल्याला. उद्योगाच्या संदर्भामध्ये गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार ही लोकजागरची भूमिका आहे. आणि म्हणून गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार हे एक कलम आहे 12 कलमी कार्यक्रमापैकी. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या हजारो शाळा बंद करण्याचं षडयंत्र या सरकारनं राबवलेलं आहे. हजारो शाळा बंद झाल्या तर कुठे जातील आमच्या गरिबांची मुलं? आम्ही खेड्यात शाळा होती म्हणून आम्ही शिकू शकलो ना, आणि त्यामुळे असे असंख्य लोक आहेत. त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार जर प्रॉफिटमध्ये नाही आहे, फायद्यात नाही चालत, अशा प्रकारच्या गोष्टी सरकार करते हे अत्यंत निषेधार्ह आहे. कारण लोकशाहीमध्ये शिक्षण आणि आरोग्य हे सर्वांना मोफत मिळालं पाहिजे, ही लोकजागरची भूमिका आहे. शिक्षण आणि आरोग्य सर्वांना मोफत मिळालंच पाहिजे. त्यामुळे गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, शिक्षण मोफत, शिक्षण मोफत आरोग्य, 100 युवा महाराष्ट्र नवा, असे काही कार्यक्रम आपल्याला घेऊन जावे. मग हे सगळं कोण करणार? मोफत आरोग्य द्यायचं असेल हे नेते करणार नाहीत, मोफत शिक्षण हे देऊ शकत नाही, कारण यातल्या बहुतेक लोकांच्या संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, ते लुटीचे अड्डे आहेत बऱ्याच शिक्षण संस्था, सगळेच तसे आहेत असं मी म्हणत नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये तिथून ज्या पद्धतीनं लुटलं जाते हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून मग आपल्याला मोफत शिक्षण मोफत आरोग्य द्यायचं असेल, गाव तिथे उद्योग घर तिथे रोजगार हे राबवायचं असेल, माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात हे राबवायचं असेल तर युवकांना नेतृत्व पुढे आलं पाहिजे. आता कोणत्याही प्रस्थापित पक्षाच्या, काँग्रेसमधलं असो, राष्ट्रवादीमधलं असो, दोन्ही राष्ट्रवादीमधलं असो, दोन्ही शिवसेनेमधलं असो की बीजेपी मधलं तर मुळीच नाही. बीजेपी ही विकृतांचीच पार्टी आहे, बीजेपी हा एक कळप आहे, बीजेपी ही टोळी आहे, मी सांगतो तुम्हाला. आणि त्यांच्या अनेक गोष्टी चंदीगड मॉडेल तर आपल्या समोर आहे, म्हणजे टोळी कशा पद्धतीनं काम करते हे एवढं उघड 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 काम करते हे आपल्याला माहित आहे. तरी जर कोणी डोळे झाकून त्यांच्या पाठीशी राहत असतील तर अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा लोकांच्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि म्हणून आता युवकांनी सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी, विविध पक्षातल्या लोकांनी, विविध सामाजिक संघटनेमधल्या लोकांनी, सामाजिक संघटनेमधल्या लोकांनी सुद्धा विचारपूर्वक चांगल्या लोकांना, चांगल्या नेतृत्वाला साथ दिली पाहिजे असं मला वाटते. आणि म्हणून 100 युवा महाराष्ट्र नवा हा कार्यक्रम घेऊन महाराष्ट्रामध्ये 100 जर चांगले नेते, वेगवेगळ्या विधानसभेमध्ये 100 चांगले नेते, 100 चांगले आमदार, चांगल्या विचाराचे, परिपक्व विचाराचे आणि प्रामाणिक नेते जर समोर आले, युवक समोर आले तर महाराष्ट्राचं चित्र बदललं जाऊ शकते. निराश होण्याचं कारण नाही. लोकसभेच्या निवडणुका जरी 2-3 महिन्यावर आलेल्या असल्या, 2 महिन्यावर आलेल्या असल्या तरी विधानसभेला, महाराष्ट्राच्या विधानसभेला अजून 7-8 महिने बाकी आहेत आणि त्यामुळे एवढ्या काळामध्ये महाराष्ट्राचे दौरे करून आपण जरा करूया, चांगल्या युवकांना पुढे घेऊया, पैसा असेल नसेल आपण बघू, साधनांचा अभाव असेल तरी आपण बघूया, पण हा महाराष्ट्र वाचवायचा असेल, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा महात्मा गांधींची कर्मभूमी असलेला महाराष्ट्र आहे. सेवाग्राम मध्ये आपल्या महात्मा गांधी राहिले होते अनेक वर्ष, तिथे आश्रम आहे त्यांचा. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्राचा जो वारसा आहे तो आपल्याला उज्ज्वल उदात्त असा आरसा आहे, वारसा आहे, महान वारसा आहे. तो संघाच्या भाजपाच्या लोकांनी नागपूरमधूनच गढूळ केलेला आहे, त्याला विकृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून हे जर मोडून काढायचं असेल तर महाराष्ट्रामधल्या युवकांना माझी हात जोडून विनंती आहे, घाबरू नका, चिंता करू नका, समोर या. तुम्ही शिकलेले आहात, तुमच्याकडे पैसा नसेल वगैरे असं वाटत असेल, पण काही नाही. म्हणजे तेजस्वी यादवची ठीक आहे, त्यांना वारसा जरी असेल वडिलांच्या आईच्या राजकारणाचा, तरी तेजस्वी यादव कुठे जास्त शिकलेला आहे, पण हे होऊ शकते. तो जर एक तरुण करू शकतो तर आपण हे लक्षात घ्या. मला असं वाटते 100 युवा महाराष्ट्र नवा, 100 युवा महाराष्ट्र नवा हे ध्येय घेऊन, हा कार्यक्रम घेऊन आणि लोकजागरचा 12 कलमी कार्यक्रम घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये येत आहोत. तुम्ही पुढे या, आपण जरा करूया महाराष्ट्र, वेगळा महाराष्ट्र निर्माण करूया, या विकृतीच्या हातामधून, विळख्यामधून महाराष्ट्राला स्वतंत्र करूया अशी मी विनंती करतो. या संदर्भात आणखी आपण पुढे लिहित राहू, आमच्या 12 कलमी कार्यक्रमाच्या संदर्भात माहिती देऊ, पुस्तकाची चौथी आवृत्ती सुद्धा निघेल, तर आपण बघत राहा. Rashtra Maharashtra, विचार करा, सगळ्यांनी एकत्र यावं अशी विनंती करतो आणि आपण नवं काहीतरी करूया एवढी विनंती करून मी थांबतो. धन्यवाद.